शिवाजी महाराजांच्या किल्ल्यामध्ये जे जे शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याचं मूळ जे होतं ते त्यांच्या किल्ल्यामध्ये होतं. तिथं वडार समाज जागी राहून, उपयोगी राहून आणि स्वतःची घरं गहाण ठेवून किल्ले बांधले आणि त्याच्यामुळे हिंदवी स्वराज्य स्थापनेला पूर्णपणे पाठिंबा मिळाला. कारगिल युद्धामध्ये जे ठिणगी पडली त्याच्यामध्ये जो सगळ्यात पहिला बळी गेला गेला तो वडार समाजातला वीर तरुण होता, सातारा जिल्ह्यामधला.
देशाच्या सीमेवर म्हणजे सेवा केलेले कर्नल ऋषिकेशजी धोत्रे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या अमरण उपोषण संदर्भात किंवा वडार समाजाच्या समस्ये संदर्भात, व्यथेसंदर्भात त्यांची भूमिका आपण जाणून घेऊ. जय भीम सर.
जय भीम. सर्वप्रथम मी जो हा उपोषणाचा कार्यक्रम ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी घेतलेला आहे त्याचं मी पूर्णपणे समर्थन करतो आणि मी असं समजतो की वडार समाजातली नवी पिढी आता समोर आलेली आहे आणि त्यांनी आपल्या हातामध्ये धुरा सांभाळली आहे. त्याच्यामुळे सरकारने आता जागं व्हावं आणि लक्ष द्यावं की आता तुम्ही आम्हाला फसवू शकणार नाही. मागच्या 75 वर्षामध्ये समाजाची झालेली अन्योन्य घसरण, आम्ही सांगा कुठे योगदानाला तुम्हाला कमी पडलो का? शिवाजी महाराजांच्या किल्ल्यामध्ये जे जे शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याचं मूळ जे होतं ते त्यांच्या किल्ल्यामध्ये होतं. तिथं वडार समाज जागी राहून, उपयोगी राहून आणि स्वतःची घरं गहाण ठेवून किल्ले बांधले आणि त्याच्यामुळे हिंदवी स्वराज्य स्थापनेला पूर्णपणे पाठिंबा मिळाला. हरबा वडार संभाजी महाराजच्या सोबत शेवटपर्यंत लढला. त्यांनी जेव्हा त्यांनी स्वतःचं आपलं बलिदान दिलं त्याच्यानंतर संभाजी महाराज हे शत्रूंच्या हाती लागले. समाजाचं बलिदान आताही लागू आहे मित्रांनो. कारगिल युद्धामध्ये जे ठिणगी पडली त्याच्यामध्ये जो सगळ्यात पहिला बळी गेला गेला तो वडार समाजातला वीर तरुण होता, सातारा जिल्ह्यामधला, आणि तो मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये तो कार्यरत होता. आता मी सुद्धा सैन्यामध्ये सुद्धा योगदान देतोय. आम्ही जर देशाचं संरक्षण करू शकतो, देश घडवू शकतो, आम्ही सगळ्या ठिकाणी तुमच्या सोबत येऊ शकतो, तर तुम्ही आम्हाला का वंचित ठेवता? आम्हाला का जात आमच्या आमच्या हक्काची भाकरी देत नाहीये? आज समाजासाठी एक शाळा नाहीये, एक कुठं विद्यालय नाहीये. आज बाकीचे समाज कुठेतरी पुढे निघून चाललेत, पण तुम्हाला असं वाटत नाही की आपला एक भाऊ मागे पडतोय तर त्याला आपण सोबत घेऊन चाललं पाहिजे? प्रश्न सगळ्यांनाच आहे, फक्त सरकारचाच नाही तर इतर सगळ्यांनीही विचार केला पाहिजे, संघटितपणे यायला पाहिजे. आज तुकाराम मानेसारखे असे असे अनेक नवतरुण या समाज लढ्यासाठी उतरायला तयार आहेत. मी जागोजागी फिरतोय, जागोजागी बघतोय की आता समाज मागे राहणार नाही. आम्ही ह्या उपोषणाला तर खंबीरपणे पाठिंबा आहेच आहे.
पण जे पण चळवळी जिथे जिथे समाजाच्या चालू आहेत तिथं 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 आम्ही आवर्जून जाऊ आणि समाजाच्या चांगल्या होण्यासाठी एकत्र येऊन आम्ही लढा देऊ. जय बजरंग.
या ठिकाणी सरांनी अतिशय म्हणजे वडार समाज काय करू शकतो, काय केलेला आहे, त्यांचा प्राचीन इतिहास असेल, म्हणजे सध्याची परिस्थिती असेल आणि भविष्यातही काय करू शकतो हे सरांनी अतिशय मार्मिक शब्दात सांगितलेलं आहे. आणि कर्नल ऋषिकेश धोत्रे सरांकडे बघून मला बाबासाहेबांची एकच मिनिटात सांगतो, जास्त वेळ म्हणजे वेळ नाही, म्हणजे सांगायचं मुद्दाम की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी SC मधला जो म्हणजे महार समाजाचा कलेक्टर झाला होता त्या कलेक्टरला बोलून घेतलं बाबासाहेबांनी त्यांच्या बंगल्यावर आणि बोलून घेतल्यानंतर ही थोडंसं म्हणजे गांगारून गेले की आता बाबासाहेब काय म्हणतात किंवा मागणी काय म्हणतात किंवा काय पैशाची मागणी करतात का, कशाची मागणी करतात किंवा काय आदेश देतात. मग ती गेल्यानंतर बाबासाहेब म्हणजे पेपर वाचत बसले होते आणि पेपर वाचत बसत असताना बराच वेळ झाला बाबासाहेब लक्ष देत नाहीत असं लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी असं असं कलेक्टर ही आहे. तर बाबासाहेबांनी त्या कलेक्टरला फक्त एवढं सांगितलं की तू काय द्यायचं नाही किंवा तू काही करायचं नाही, फक्त एकदा तू ज्या समाजात आलात त्या समाजात तू काय करायचं, एकदा चक्कर मारायची वर्षातून, म्हणजे जेवढं ॲज पॉसिबल ॲज वर्षातून महिन्यातून ह्याच्यातून. त्यामुळं काय होईल, इथला तरुण जे आहे त्या तरुणामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल आणि त्याच्यात एक आदर्श निर्माण होईल, एवढंच काम करायचंय. म्हणजे असा ग्रेट विचार देणारे बाबासाहेब. आणि कर्नल ऋषिकेश धोत्रे सरांकडे बघून असं वाटतंय की त्या इथं नक्कीच या ठिकाणी शिक्षणाबद्दल असेल किंवा देशसेवेबद्दल असेल किंवा समाजाबद्दल भविष्यात काय करू शकतो याबद्दल ऊर्जा नक्कीच निर्माण झाली. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां.